Hello S P,
हा बोला साहेब.
हे आपले केदार साहेब आहेत बघा, आपले सी एम साहेबांचे प्रवक्ते आहेत सेनेचे, बोला त्यांचे आहेत लाईनवर आहेत,
हा हा.
हां नमस्कार.
बोला.
हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार सर.
हां नमस्कार नमस्कार. तुमचा विषय पोहोचला बरं का. राठोड साहेबांनी पण साहेब सांगितलं. आमचा मोठा भाऊ पण ड्रायव्हर आहे, आता शिपाई म्हणून आहेत एस टी महामंडळात, माझा सक्का मोठा भाऊ.
हा हा हा.
मी मुंबईत आहे. शिंदे साहेबांना तुमचा विषय पोचवतो.
बरं बरं.
हां हां आणि काय असं काही हे करू नका.
होय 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 धन्यवाद.
शिंदे साहेब एकदम सकारात्मक व्यक्ती आहेत.
नाही, काय विषय नाही. स- साहेबांनी जसं समजा इतर परिपत्रक कशा बी ह्याच्यानुसार जसं काढलं ना अर्जंट, तसं एस टी कर्मचाऱ्यांचा संप झाल्यापासून एस टी कर्मचाऱ्याकडे सगळेच दुर्लक्ष, विरोधी पक्ष असेल, सत्तेतले पक्ष असतील.
ठेवा ठेवा साहेब, ठेवा.
पण आता वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा आम्ही थकलाव, मला विलाज नाही म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं साहेब.
काय काय काळजी करू नका, शिंदे साहेबांच्या कानावर घालतो.
पण आमचा विश्वास शिंदे साहेबावर आहे, दुसऱ्या कोणावर नाही. सध्या अवघड आहे सध्या आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचं भवितव्य.
हो हो हो.
फक्त त्या आम
मी आता आहे इथं विधान विधान विधानसभेमध्ये तिथं ह्याच्यात जाणार आहे, साहेबांच्या कानावर घालतो विषय.
हा.
हा साहेबांनी झालं शक्य तर फोन जोडून द्यायचा प्रयत्न.
हो हो. हो साहेब, आपलं नाव काय म्हटले?
योगेश केदार नाव आहे, मी आपल्या शिवसेना शिंदे साहेबांच्या पक्षाचा प्रवक्ता आहे.
बरं बरं. हो, खूप खूप धन्यवाद साहेब.
हो हो.